आजचा व्हिडिओ आपण पाहूया. आता आजचा व्हिडिओ काय आहे ते आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आहे divisibility test of 7, म्हणजे 7ची कसोटी. बघा, आपण 2 ची डिव्हिजिबिलिटी बघितली, 3 ची पाहिली, 4 ची पाहिली, 5 ची पाहिली, 6 ची पाहिली. आता 7 ची डिव्हिजिबिलिटी शक्यतो बऱ्याच ठिकाणी लिहिलेली नाही किंवा माहित नाही बऱ्याच जणांना की 7 नी डिव्हिजन कशाला होतं, काय होतं. तर ते आता आपण बघूया 7 ची डिव्हिजिबिलिटी काय आहे, कशा प्रकारे करायचं. एकदम सोपी ट्रिक घेऊन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, लगेच आपल्याला ते करता येणार आहे. तर आता आपण गणित बघूया नक्की काय आहे, म्हणजे तुम्हाला ही टेस्ट लगेच लक्षात येणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला काय होतं की 3 डिजिट असतात नंबर, 4 डिजिट असतात किंवा त्यापेक्षा मोठे असतात, कोणते असेल तर 7 नी डिव्हिजन कसं करायचं, कोणत्या पद्धतीने करायचं, तर ते घेऊन आलोय तुमच्यासाठी खास. आता बघा 168, मग त्याला 7 नी डिव्हिजन होतं का नाही, आपल्याला माहिती आहे डिव्हिजिबिलिटी म्हणजे काय, तर त्या 7 ने त्याला भाग जातो का नाही हे आपल्याला बघणं गरजेचं असतं. म्हणजे ज्यावेळेस असा 168 दिले, मला 7 ने जातो का नाही, मग आता आपण काय पूर्ण असं करत बसणार का, इकडे 168 डिवायडेड बाय 7, 7 याला 7 1 7 2 14, मग इकडे 2 राहिले म्हणून घेतले 8, मग 7 4 28, मग हा पूर्णपणे याला भाग जातो. हे असं. मग आता ह्याला करायला काय तो वेळ जातो. मग आता आपल्याला एवढा वेळ घालवायचा का नाही, आपल्याला काही सेकंदात हे शिकायचं आहे. कसं शिकायचं, काय शिकायचं ते आता आपण बघूया. आता जेव्हा असा नंबर दिले असो त्यानंतर युनिट प्लेसला, मग युनिट प्लेस म्हणजे हे शेवटचं, त्याला एकक म्हणतात. हा शेवटचं जे घर आहे ते शेवटचा नंबर जो आहे त्या नंबरला आपण बाजूला काढायचा आहे. हा जो नंबर आहे काय आहे, 8 आहे. काय आहे, 8. 8 इंटू 2 कंपल्सरी लिहायचं. 8 इंटू 2 किती होतं रे, 8 इंटू 2 16. किती आले आता, 16 आलेले आहे. आता हा नंबर इकडचा, हे जे दोन डिजिट आहेत हे काय 16, मग हे 16 आणि इथं उत्तर आले किती 16. 16 मायनस 16 0, म्हणजे तुमचं उत्तर 0 आले असेल तर ह्याला 7 नी डिव्हिजन होते. होतं का, तर 7 याला डिव्हिजन होते, हे याच्यामुळे कळतं आपल्याला. नेक्स्ट सम बघूया आपण. मग आता 0 उत्तर येतं का प्रत्येक वेळेस? नाही, प्रत्येक वेळेस वेगवेगळं उत्तर येतं. तर आपण बघूया कोणतं कोणतं. आता बघा पुढचं सम आहे काय 203, शेवटचा नंबर काय 3. मग काय सांगितलं मी तुम्हाला 3 इंटू 2, 3 इंटू 2 किती येतं 6 येतं. ओके, मग इकडचे दोन नंबर राहिले कोण आहेत 20, 20 मायनस हा नंबर दिला किती आहे 6, किती आला आन्सर 14. मग 14 ला 7 डिव्हिजन होतं का, तर यस 14 ला 7 नी डिव्हिजिबल होतं, म्हणून 203 ला सुद्धा 7 नी डिव्हिजन होतं. हे डिव्हिजिबिलिटी टेस्ट मध्ये 203 बसतं. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल बघा, आता इथे 14 आलं तरी उत्तर इकडे 0 होतं, आता 14 आलेलं आहे. तर म्हणजे इथं काय जे शेवटला उत्तर येतं ते 0 पासून ते 7च्या टेबलमध्ये कोणताही नंबर येऊ द्या, त्यानुसार असेल तर ते डिव्हिजन जातं. नेक्स्ट बघूया आपण काय 5.
5 into 2, 2 compulsory करायचं. किती आलं? 10. मग आता इकडे काय आहे? 24 हा नंबर मायनस इथलं उत्तर किती आहे? 10, 14. परत 14 आलं, म्हणजे उत्तर आपल्याला हे होतं का? तर येस होतं, हे आपल्याला कळलेलं आहे. आता याचं उत्तर तुम्ही मला काय करायचंय? कमेंटमध्ये सांगायचंय की येतं का नाही. ठीक आहे, नेक्स्ट सम बघूया आपण आता. नेक्स्ट सम काय आहे? 315. आता 15 शेवटला काय? 5, 5 इंटू 2 किती आलं रे? 10. मग 31, इकडचा नंबर 31 मायनस 10. आता 31 मधनं 10 गेले, 31 मधनं 10 गेले तर राहिले 21. मग आता 21 ला 7 डिव्हिजन होतं का? येस, 21 ला होतं. म्हणजे ह्या नंबरला पण 7 नी डिव्हिजन पूर्णपणे जातं, म्हणजे हे 7च्या टेस्टमध्ये हा नंबर बसतो. नेक्स्ट सम बघूया आपण. इकडे काय शेवटला 6, 6 इंटू 2, 6 इंटू 2 12. मग 61 मायनस 12. आता 61 मायनस 12 केलं तर आपलं उत्तर किती येणार आहे रे? 49. आता 49 ला डिव्हिजन जातं का? येस, 49 ला जातं. 49 ला जातं म्हणून ह्या नंबरला सुद्धा जातं. म्हणजे कोणताही मोठा नंबर असला तर आपल्याला लगेच कळतं की ह्याला 7 डिव्हिजन होतं का नाही ते. ठीक आहे, नेक्स्ट सम बघूया आपण. काय त्या ठिकाणी किती आहे? 8, 8 इंटू 2, 8 इंटू 2 किती झाले? 16. आता बघा 79 मायनस 16. आता 79 मधनं हा नंबर 79 आहे, 79 मधनं काय केलं तर उत्तर घ्यायचं. 79 मायनस 6 आपण जर केलं तर बघा 9 मधनं 6 गेले 3, 7 मधनं 6, 63. मग 7च्या टेबलमध्ये 63 आहे का? येस, 7च्या टेबलमध्ये 63 आहे, त्यामुळे ह्याला डिव्हिजन जातं, म्हणजे ह्या नंबरला पण पूर्णपणे डिव्हिजन जातं. तर आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय येणार आहे ते. बघा किती सिंपल आहे, अवघड आहे का काय नाही. फक्त युनिट प्लेसचा नंबर आहे तो घ्यायचा बाजूला, त्याला 2 नी मल्टिप्लिकेशन करायचं आणि पहिले जे नंबर आहेत त्या नंबर मधनं जे आपण मल्टिप्लिकेशन केलेलं आहे, उत्तर आलेलं आहे, ते मायनस करायचं आहे. एवढं एकदम सिंपल आहे. म्हणजे आपल्या 7ची टेस्ट लगेच कळणार आहे. म्हणजे बघा एक्झाममध्ये ज्यावेळेस असे येतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये किंवा 7 डिव्हिजिबल आहे का नाही हे तुम्हाला लगेच कळणार आहे की हे 7 डिव्हिजिबल आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसे छान छान ट्रिक्स तुम्हाला अजून शिकायला मिळतील आणि तुमचं मॅथ्स अजून पक्क होणार आहे.